रणरागिणी समाजसेविका सारिका पाटील भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज, अन्यायाविरुद्ध लढा. बीड प्रतिनिधी. बीड जिल्ह्यात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या महिला जिल्हा अध्यक्षा सारिका पाटील या गेल्या 10 ते 12 वर्षांपासून गोरगरीब जनतेसाठी निस्वार्थ सेवा करत आहेत. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, महिलांवर होणारी पीडित आणि घटनांमध्ये उभे राहत त्या एक रणरागिणी म्हणून परिचित आहेत. सारिका पाटील यांनी अनेकदा समाजातील दुर्बल, शोषित, अत्याचारग्रस्त महिलांच्या व बांधवांच्या बाजूने उभं राहत संघर्ष केला आहे. त्यांचे कार्य केवळ आंदोलन मोर्चांपुरते मर्यादित नसून त्या प्रत्यक्ष मदतीसाठी घटनास्थळी धावून जातात. ॲक्सिडेंट, जबरदस्ती, प्रशासनातील हलगर्जीपणा अशा कोणत्याही घटनांमध्ये त्या अग्रभागी असतात. त्यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचारविरोधी जनजागृती मोहिमा, विविध सामाजिक प्रश्नांवर आधारित आंदोलनं व मोर्चे यशस्वीरित्या पार पडले आहेत. सत्यासाठी लढणं हेच आपलं ध्येय मानणाऱ्या सारिका पाटील यांनी समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. सारिका पाटील या केवळ सामाजिक कार्यकर्त्या नाहीत, तर त्या सामान्य जनतेसाठी आशेचा किरण बनल्या आहेत. त्यांच्या निस्वार्थ, निर्भीड व ठाम भूमिकेमुळे त्या बीड जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात आपले स्थान निर्माण करण्यात यशस्वी ठरल्या आहेत.
हा, लोटसला. हा.